हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपला चॅनल Learn and Growमध्ये. या चॅनलवर आपण वेगवेगळे मराठीचे टॉप मराठी व्याकरणाचे टॉपिक बघत आहोत. तर मागच्या वेळेस पाहिला होता आपण वाक्यांचे प्रकार, परंतु ते वाक्यांचे प्रकार क्रियापदाच्या रूपावरून पडणारे वाक्यांचे प्रकार आपण पाहिले होते. आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वाक्यांचे प्रकार, परंतु वाक्याच्या अर्थावरून पडणारे वाक्यांचे प्रकार पाहणार आहोत. तर वाक्यांच्या अर्थावरून कोणते कोणते वाक्याचे प्रकार पडतात? तर तीन पडतात. कोणते? तर विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य असे तीन प्रकारचे वाक्य बनतात. तर त्यातलं आज आपण पहिलं पाहूया. कोणतं? तर विधानार्थी वाक्य. वाक्याच्या अर्थावरून पडणारा प्रकार आहे. मग तो पहिला कोणता आहे? विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्यामध्ये काय? तर विधानार्थी वाक्यामध्ये फक्त आणि फक्त विधान केलेले असते, फक्त आणि फक्त विधान केलेले असते. म्हणजे मग आता त्याचे दोन प्रकार पडतात, उप उपप्रकार पडतात. तर कोणते दोन उपप्रकार पडतात? एक होकारार्थी आणि नकारार्थी. होकार होकारार्थीलाच काय म्हणतात? करणरूपी असे म्हणतात. आणि न नकारार्थीला काय म्हणतात? अकरणरूपी. म्हणजे हे नकारार्थी आणि अकरणरूपी हे दोन्ही एकच नाव आहेत. ओके, तर मग आता त्यातील आपण पहिलं पाहूया, होकारार्थी वाक्य. तर होकारार्थी वाक्यामध्ये काय आहे? त्याच्या नावातच बघा समजून येतं आपल्याला की होकार दर्शवलेला असतो, वाक्यामध्ये होकार दर्शवलेला असतो. उदाहरणार्थ बघा, किशोर छान गातो हे एक साधं वाक्य आहे, परंतु ते होकारार्थी वाक्य आहे. ते विधानार्थी वाक्यातलं होकारार्थी वाक्य. दुसरं कोणतं आहे? आईने बाजारातून खाऊ आणला, हे सुद्धा काय आहे? होकारार्थी वाक्य. तशाच प्रकारे अजून वाक्य पाहू शकतो आपण, तो पुस्तक वाचतो अशा प्रकारे, किंवा मुले मैदानात खेळतात, हे सुद्धा काय आहे? होकारार्थी विधानार्थी वाक्य आहे. आता त्याच प्रकारे आपण विधानार्थी वाक्यातला दुसरा प्रकार म्हणजे नकारार्थी वाक्य किंवा अकरणरूपी वाक्य असे पाहू. आता कोणतं आहे तर बघा, न याच्यात पण बघा नावावरूनच आपल्याला समजतो नकारार्थी. नकारार्थी म्हणजे का तर नकार दर्शवलेला असतो. हा, मग तर आता इथं उदाहरण पहा, माझा मोबाईल सापडत नाही. इथं बघा वाक्यामध्ये नाही हा शब्द आला, याच्यावरून काय समजतं आपल्याला? इथं नकार दर्शवलेला दिसत आहे. दुसरं वाक्य बघा, विजय प्रार्थनेला शाळेत हजर नसतो, म्हणजे नसतो हा हा सुद्धा काय आहे? वाक्यामध्ये नकार दर्शवलेला आहे. नकारार्थी वाक्य ओळखणं खूप सोपं आहे मुलांनो. आता बघा या वाक्यामध्ये नाही, नसतो, नसे, नव्हते असे वेगवेगळे न नकारार्थी शब्द आलेले असतात. तर जेव्हा असे नकारार्थी शब्द वाक्यामध्ये येतात तेव्हा आपण नकारार्थी वाक्य असे त्यांना म्हणू शकतो. ओके, हे झाले विधानार्थी वाक्याचे दोन प्रकार, होकारार्थी आणि नकारार्थी. तर आता वाक्याचा तिसरा प्रकार, दुसरा प्रकार कोणता आहे? तर प्रश्नार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्य सुद्धा बघा तुम्हाला, प्रश्नार्थी वाक्य म्हणजे ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो, वाक्य त्या शब्दावरूनच आपल्याला समजतं, ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो त्याला आपण काय म्हणतो? प्रश्नार्थी वाक्य. तर वाक्यात प्रश्न विचारलेला असतो. बघा आता पहिलं उदाहरण काय, तुझा भाऊ उद्या स्पर्धेला कसा जाणार आहे? कसा हा प्रश्नार्थक शब्द, प्रश्नार्थक दर्शक शब्द इथे आलेला आहे. कसा हा प्रश्नार्थक दर्शक शब्द इथे आलेला आहे, त्यामुळे हे झालं प्रश्नार्थी वाक्य. दुसरं बघा, तू काल कोणते पुस्तक वाचले? तर आता इथं पण कोणते हा काय आहे? प्रश्नार्थक दर्शक शब्द आहे, त्यामुळे हे सुद्धा दोन्ही काय झाले? प्रश्नार्थी वाक्य झाले. प्रश्नार्थी वाक्य ओळखण्याची सोपी ट्रिक म्हणजे वाक्याच्या शेवटी हे प्रश्नार्थक चिन्ह असतं किंवा क्वेश्चन मार्क असतो. ओके, याच्यावरून आपण ओळखू शकतो की हे प्रश्नार्थी वाक्य आहे. आता तिसरा कोणता प्रकार आहे वाक्याचा अर्थानुसार पडणारा? तर तिसरा प्रकार आहे उद्गार्थी वाक्य. उद्गारार्थी वाक्य म्हणजे ते कोणाच्या तरी तोंडातून किंवा मुखातून बोललेले आहे, ज्याचे ते उद्गार आहेत त्याला आपण काय म्हणतो? उद्गारार्थी वाक्य. उदाहरणार्थ बघा, बाप रे तो बघा साप, म्हणजे कोणतरी भिवून असं पटकीने बोललंय, त्याचे ते उद्गार आहेत म्हणून ते काय आपण त्याला काय म्हणतो? उद्गारार्थी वाक्य. बाप रे तो बघा साप. आणि दुसरं वाक्य आहे शाबास, खूपच सुंदर काम केलंय. इथं सुद्धा शाबास नंतर काय आहे? उद्गारार्थी साईन आहे, उद्गारार्थी वाक्याचं साईन मार्क आहे. याच्यावरून आपण काय करू शकतो? हे उद्गारार्थी वाक्य आहे हे आपण ओळखू शकतो. ह्या खूप सोप्या ट्रिक्स आहेत मुलांना. प्रश्नार्थी वाक्यामध्ये क्वेश्चन मार्क असतो, उद्गारार्थी वाक्यामध्ये एक्सक्लेमेटरी मार्क म्हणजे उद्गारवाचक चिन्ह असतं. याच्यावरून आपण खूप सोप्या पद्धतीनं ही वाक्य कोणती आहेत आपण ओळखू शकतो. तर असेच जर तुम्हाला हे जर वाक्यांचे प्रकार समजले असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. Bye bye friends.